परभणी शहरातील पाथरी रोडवर शिवांशवाडी नावाची प्लाट विक्री सुरू आहे. या शिवांशवाडीच्या कमानीच्या समोर पाथरी रोडला लागून एका निळ्या कलरच्या शेडमध्ये संबंधित गुत्तेदाराने एक दर्गा लपवली आहे. या दर्गाच्या अवतीभोवती संबंधित गुत्तेदाराने टीन शेड लावून ही दर्गा बंदिस्त केली आहे. त्यावर कुलूप लावला आहे. मागील कित्येक वर्षापासून ही दर्गा दर्शनासाठी बंद करण्यात आली आहे. सुरुवातीला काही काळ लॉकडाऊन असल्याच्या कारणाने आपण दर्ग्याच्या भोवती पत्रे लावून त्याला कुलूप लावला असल्याचे संबंधित गुत्तेदाराने सांगितले. त्यानंतर मात्र लॉकडाऊन संपला असला तरी अद्यापर्यंत ही दर्गा उघडण्यात आलेली नाही. या परिसरात मोठ्या प्रमाणात विकास कामे होत आहेत, त्यामुळे ही दर्गा अडचण ठरू नये म्हणून संबंधित गुत्तेदार ही दर्गा तोडण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप या ठिकाणी असणाऱ्या अनेक नागरिकांनी केला आहे. संबंधित दर्गा ही मोठ्या प्रमाणात येथे दर्शनासाठी नागरिक येतात. ही दर्गा मोठी परिचित असून मागील कित्येक दशकापासून ही दर्गा येथे अस्तित्वात आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या या दर्ग्यामध्ये अनेकदा येथून संदल काढले जात आहेत. त्याचे रेकॉर्डसुद्धा ग्रामीण पोलीस ठाण्यात उपलब्ध आहेत. तरीसुद्धा संबंधित प्लाट धारकाने ही दर्गा लपून ठेवली असून हा दर्गा लवकरच तोडण्याचा घाट घातला आहे. याकडे आता प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.